नमस्कार. छत्रपती शिवरायांचा जाज्वल्य इतिहास आणि शिवशौर्याची गाथा जागविणारा गड म्हणून ज्याची ओळख आहे तो म्हणजे प्रतापगड. सह्याद्रीच्या काळ्या कभिन्न डोंगर रांगामध्ये आणि Jaoli च्या निबिड अरण्यामध्ये शिवछत्रपतींच्या पराक्रमाची साक्ष देत गेले 350 वर्षाहून अधिक काळ तो आजही दिमाखात उभा आहे. छत्रपतींचं स्वराज्य आपल्या टाचेखाली चिरडू पाहणाऱ्या अफजल खानाला महाराजांनी याच मातीत गाडला आणि हाच प्रतापगड आपलं रुपडं पालटवून आपल्या समोर आता नव्याने उभा राहणार आहे. राज्य शासनाचा पुरातत्व विभाग आणि पर्यटन विभाग यांच्या संयुक्त विद्यमानानं या ठिकाणी 200 कोटी रुपयाचा आराखडा तयार करण्यात आलेला आहे आणि त्या माध्यमातून गडाचं आता नूतनीकरण करण्यात येत आहे. आणि जसा पूर्वीच्या काळात प्रतापगड होता तशाच पद्धतीनं हा प्रतापगड आपल्या समोर आता नव्याने येणार आहे. नक्की या प्रतापगडामध्ये आता या कामानंतर कोणकोणते बदल होणार आहेत आणि त्यानंतर प्रतापगड कसा दिसणार आहे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. तर स्वागत आहे मित्रांनो तुमचं Choutha Sthambh या यूट्यूब चॅनलवर. छत्रपती शिवरायांचं शौर्य आणि गनिमी कावा यांची साक्ष देणारा प्रतापगडाच्या संवर्धनासाठी महाराष्ट्र शासनानं आता मोठं पाऊल उचललेलं आहे. प्रतापगडाच्या संवर्धनासाठी आणि या ठिकाणी पर्यटकांना आकर्षित करण्यासाठी, त्यांना चांगल्या सुखसुविधा सोयी उपलब्ध करण्यासाठी या ठिकाणी महाराष्ट्र शासनानं 200 कोटी रुपयाचा आराखडा तयार करण्यात आलेला आहे. छत्रपतींचे थेट वंशज असलेले छत्रपती उदयनराजे भोसले हे या प्राधिकरणाचे अध्यक्ष असणार आहेत आणि खासदार उदयनराजे भोसले यांच्याच मार्गदर्शनाखाली या प्रतापगडाचा संपूर्ण विकास आता करण्यात येणार आहे. या निधीतून प्रतापगडाला त्याचे मूळ ऐतिहासिक रूप परत मिळवून देण्यासोबतच या ठिकाणी पर्यटकांना आकर्षित करण्यासाठी नवनवीन उपक्रम राबवले जाणार आहेत. प्रतापगडाचा कायापालट कसा होणार आहे हे पाहण्या अगोदर थोडंसं आपण प्रतापगडाचा इतिहास पाहूयात. शिवप्रतापाची साक्ष देणाऱ्या प्रतापगडाचे बांधकाम शिवछत्रपतींच्या आज्ञेनुसार मोरोपंत त्र्यंबक पिंगळे यांच्या देखरेखीखाली 1656 मध्ये प्रतापगडाचे बांधकाम पूर्ण झाले. पूर्वीचा Jaoli आणि सध्या Mahbaleshwar तालुक्याच्या पश्चिम दिशेला असणाऱ्या भोरप्या डोंगरावर त्या काळी प्रतापगडाचे हे बांधकाम करण्यात आले. प्रतापगडाला 800 फुटाहून उंच आणि तितकीच लांब अशी भक्कम अशी तटबंदी त्या काळी बांधण्यात आली होती. गडाच्या ईशान्येस त्या काळीच त्या ठिकाणी 2 तळी खोदण्यात आली होती. गडावर एकूण 4 मुख्य बुरुज असून त्या बुरुजावरून Jaoli आणि कोयना खोऱ्याचं विहंगम दृश्य आजही आपल्याला पाहायला मिळतं. महादरवाजातून आपण आत गेल्यावर उजव्या बाजूला चिलखती बांधणीचा एक बुरुज आपल्या दृष्टीस पडतो. त्याच्याच पुढच्या बाजूला शिवछत्रपतींचं कुलदैवत असलेलं आणि अखंड महाराष्ट्राचं स्फूर्तीस्थान असलेलं भवानी मातेचं मंदिर आपल्याला दृष्टीस पडतं. या पुरातन मंदिरामध्ये भवानी मातेची सालंकृत अशी मूर्ती आहे. महाराजांनी ही मूर्ती नेपाळच्या गंडकी नदीतून शाळीग्राम नावाची शिळा आणून त्यापासून बनवून घेतल्याची आख्यायिका आपल्याला सांगितली जाते. त्याच्याच बाजूला महाराजांच्या नित्यपूजेतील स्फटिकाचं शिवलिंग आपल्याला दिसतं. तर त्याच बाजूला स्वराज्याचे सरसेनापती Hambirrao Mohite यांनी वापरलेली तलवारही आपल्याला पाहायला मिळते. भवानी मातेच्या मंदिरातच प्रशस्त असा सभामंडप आहे आणि या सभामंडपामध्येच नगारखाना देखील आहे. बालेकिल्ला ओलांडल्यानंतर समोरच केदारेश्वर महादेवाचे एक सुंदर असं मंदिर आहे. याच मंदिराच्या मागील बाजूस राजमाता जिजाऊ यांच्या वाड्याचे अवशेष आजही आपल्याला पाहायला मिळतात. मंदिराच्या उजव्या बाजूला ज्या ठिकाणी सध्या शिवछत्रपतींचा अश्वारूढ पुतळा उभा आहे त्याच ठिकाणी पूर्वी महाराजांचा राजवाडा होता असं सांगितलं जायचं. किल्ल्याला असणाऱ्या राजपहाऱ्याच्या दिंडी दरवाजाजवळ Yashwant buruj, सूर्य बुरुज आणि redka buruj असे तीन बुरुज आपल्याला पाहायला मिळतात. तर असं हे एकूण सध्याचं प्रतापगडावरचं चित्र आहे. आता नवीन आराखड्यानुसार यात कोणकोणते आणि कसे बदल होणार आहेत ते आपण पाहूयात. नवीन आराखड्यानुसार Dhwaj buruj, redka buruj, भवानी बुरुज, चिलखती बुरुज आणि Yashwant buruj या सर्व बुरुजांची पुन्हा नव्याने डागडुजी होणार आहे आणि त्यांना शिवकालातील रूप पुन्हा एकदा बहाल होणार आहे. सध्या गडावर जाण्यासाठी या ज्या पायऱ्या आपल्याला दिसत आहेत या पायऱ्यांचीही पुन्हा नव्याने डागडुजी होणार आहे. बऱ्याच ठिकाणी पायऱ्या काही ठिकाणी तुटलेल्या आहेत, काही ठिकाणी खराब झालेल्या आहेत. या संपूर्ण पायऱ्या पुन्हा एकदा नवीन स्वरूपामध्ये जशा पूर्वीच्या काळी होत्या तशाच पद्धतीनं या पायऱ्या पुन्हा एकदा नव्याने बांधण्यात येणार आहेत. प्रतापगडावर सध्या या ठिकाणी जो शिवछत्रपतींचा अश्वारूढ असा पुतळा उभा आहे तो पुतळा आहे जवळपास 17 फुटाचा. हा पूर्णपणे कांस्य पुतळा आहे. 1957 साली भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या हस्ते या पुतळ्याचं त्यावेळी उद्घाटन करण्यात आलेलं होतं. या पुतळ्याचंही आता पुन्हा नव्याने नूतनीकरण करण्यात येणार आहे. या पुतळ्याभोवती असणारा चौतरा हा पूर्णपणे बदलण्यात येणार आहे आणि हा संपूर्ण चौतरा आता दगडी बांधकामाचा करण्यात येणार आहे. प्रतापगड ज्यावेळेला आपण पायऱ्यांवरून चढत असतो त्यावेळेला त्या पायऱ्यांशेजारी जी काही घरं आपल्याला दिसतात या घरांचेही पुन्हा एकदा नव्याने दुरुस्ती करण्यात येणार आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून प्रतापगडावर असणारी ही सर्व घरे यांची सर्व घरांची प्रवेशद्वारे ही ऐतिहासिक स्वरूपात या ठिकाणी साकारली जाणार आहेत. हा जो शिवपुतळा या ठिकाणी बांधण्यात आलेला आहे त्या शिवपुतळ्या सभोवतीचं संपूर्ण बागकाम पुन्हा नव्यानं करण्यात येणार आहे. त्या ठिकाणचं सुशोभीकरण पुन्हा नव्याने करण्यात येणार आहे. नूतनीकरणासोबतच या ठिकाणी या पुतळ्याला विद्युत रोषणाई देखील करण्यात येणार आहे. आता आपण ही फोटो जी जागा पाहतोय ती जागा आहे त्यावेळची राजसदर. सध्या या सदरेची अशी अवस्था आहे. मात्र या अवस्थेमध्ये या अवस्थेचं आता पूर्णपणे रूपांतर होणार आहे आणि या ठिकाणी पूर्वीच्या काळी जशी महाराजांची राजसदर होती तशा पद्धतीनं आकर्षक अशी राजसदर या ठिकाणी पुन्हा नव्याने उभी करण्यात येणार आहे. अलीकडील काही वर्षात प्रतापगडावर फार मोठ्या प्रमाणात पर्यटकांची संख्या वाढलेली आहे आणि पर्यटकांची ही वाढती संख्या लक्षात घेऊन या ठिकाणी पर्यटकांसाठी सुसज्ज असं निवासस्थान आणि विश्रामगृह उभारण्याचं देखील या ठिकाणी मानस असल्याचं दिसून येत आहे. आणि या विश्रामगृहाला आणि तसंच या सुसज्ज अशा निवासस्थानाला शिवकालीन असा ऐतिहासिक लुक देखील देण्यात येणार आहे. संपूर्ण देशभरातून तसेच विदेशातून देखील प्रतापगडाला दरवर्षी लाखो पर्यटक भेट देत असतात आणि या पर्यटकांना शिवछत्रपतींचा इतिहास माहिती व्हावा, त्यांनी स्वराज्यासाठी दिलेल्या योगदानाची माहिती व्हावी यासाठी देखील या ठिकाणी ऑडिओ व्हिज्युअल रूमची स्थापना करण्यात येणार आहे. त्याच्याच बाजूला अँपी थिएटरचीही या ठिकाणी उभारणी करण्यात येणार आहे. हजारोंच्या संख्येनं या ठिकाणी दरवर्षी पर्यटक येत असतात, त्यामुळे या ठिकाणी वाहनतळाचाही प्रश्न आता गंभीर होत चाललेला आहे आणि हीच बाब ध्यानात घेऊन प्रशस्त असं वाहनतळाची निर्मिती देखील केली जाणार आहे. त्याचप्रमाणे इलेक्ट्रिक वाहनांसाठी ई चार्जिंग स्टेशनची सोय देखील या वाहनतळाच्या माध्यमातूनच केली जाणार आहे. अलीकडील काही वर्षामध्ये या ठिकाणी पर्यटन उद्योग देखील खूप मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. स्थानिक भूमिपुत्रांनी या ठिकाणी हॉटेल्स आणि उपहारगृह देखील प्रतापगडाच्या पायथ्याशी सुरू केलेले आहे आणि या सर्व उपहारगृहांना ऐतिहासिक असा लुक प्राधिकरणाच्या वतीनं करून देण्यात येणार आहे. त्याच पद्धतीनं या ठिकाणी गडावर जे विविध ठिकाणी माहिती फलक लावलेले आहेत या माहिती फलकांची सुद्धा पुनर्रचना करण्यात येऊन त्यांना ऐतिहासिक असा टच देण्यात येणार आहे की ज्यामुळं प्रत्येक गडावरची वास्तू ही कोणत्या कारणासाठी त्या ठिकाणी उभी आहे आणि त्या वास्तूचं महत्त्व काय आहे हे त्या पर्यटकाला त्या ठिकाणी आल्यावर समजणार आहे. एकूणच काय, शिवछत्रपतींचे गड किल्ले हे प्रत्येकासाठी एक स्फूर्तिस्थान असतात आणि इथे येणारा प्रत्येक पर्यटक या ठिकाणी नवीन ऊर्जा आणि नवीन चैतन्य घेऊन आपल्या घरी परत जात असतो. त्यामुळे महाराष्ट्र शासनाने राबवलेला हा उपक्रम निश्चितच अभिनंदनीय आहे. यानंतर येत्या काही दिवसातच गडाचा लुक पूर्णपणे बदलला जाणार आहे आणि गड पूर्वीचा जसा शिवकाळात होता तशाच पद्धतीनं दिसणार आहे. आणि हा बदललेला लुक नेमका कसा आहे हे व्हिडिओच्या माध्यमातून आपण तुमच्यापर्यंत पुन्हा एकदा घेऊन येणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.